चेंबूर विधानसभा प्रभाग क्रमांक एकशे बावन्न मधील बेगर्स होम म्हणजे शासकीय भिक्षेकारी स्वीकार केंद्र या ठिकाणी असणाऱ्या अनेक लोकांची मतदारांची नोंद झाली आहे. परंतु आम्ही या ठिकाणी भेट देऊन पडताळणी केली असता अनेक लोक या सुधारगृहातून निघून गेले आहेत, तरीही यांची नावे प्रारूप मतदार यादीमध्ये अजूनही आहेत. यावेळी शासकीय भिक्षेकारी स्वीकार केंद्राचे अधीक्षक यांना भेटून येथे राहत नसलेल्या लोकांची नावे तात्काळ निवडणूक कार्यालयाकडे पाठवण्यात यावीत असे सांगण्यात आले.
आज आम्ही चेंबूर विधानसभेमधील प्रभाग क्रमांक एकशे बावन्नमध्ये या ठिकाणी बेगर्स होम आहे. बेगर्स होम म्हणजे शासकीय भिक्षेकरी स्वीकार केंद्र. या ठिकाणी अ, रोडवर सिग्नलवर भिक्षा मागणाऱ्या लोकांना किंवा नशा करणाऱ्या लोकांना या सुधारगृहात आणलं जातं आणि ठेवलं जातं. या कैद्यांची सुद्धा या मतदार यादीमध्ये नावे नोंदवलेली गेलेली आहेत, परंतु हे कैदी आता आम्ही या ठिकाणी सु- सुधारगृहाचे अधीक्षक यांना भेटलो तर बरेचसे कैदी या ठिकाणी सुधारगृहातून निघून गेलेले आहे किंवा त्यांना पाठवलेलं आहे, तरी सुद्धा या प्रारूप मतदार यादीमध्ये त्यांची नावे आहेत. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे की आपण या प्रत्येक गोष्टीची खात्री करावी आणि या ठिकाणी नसलेल्या कैद्यांची नावे ही तात्काळ डिलीट करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने हे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्यावी.